नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. डिसेंबर हप्ता वितरणाचा जी आर आला का, त्याचबरोबर हप्ता आपल्याला वेळेत मिळेल का, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट काय आहे तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही सगळी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, अनेक चॅनलवर आपल्याला दिसून येईल की डिसेंबरचा हप्ता वितरणाचा जी आर आल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो त्याची शहानिशा ज्यावेळेस मी केली तर मला असं दिसून आलं की शासनाच्या कोणत्याही वेबसाईटवर डिसेंबरच्या हप्ता वितरणाचा जी आर अजूनपर्यंत पब्लिश झालेला नाही. परंतु बरेच चॅनलवर जुना जी आर वाचून दाखवला जात आहे आणि या ठिकाणी जे काही निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे तर त्यांची दिशाभूल केली जात आहे. परंतु मित्रांनो आपल्या चॅनलवर आपण नेहमी खरी बातमी देत असतो आणि शासनाचे जे काही जी आर पब्लिश होतात अगदी त्याच तारखेला आपण आपल्या चॅनलवर तो जी आर पण दाखवत असतो. तर मित्रांनो डिसेंबरचा जी आर अजून आलेला नाही, परंतु नेमका तो कधी येणार तर बघा अपेक्षित होतं की दर महिन्याच्या सत्तावीस तारखेला संजय गांधी निराधार योजना संदर्भातील हा जी आर येत असतो, परंतु अजूनपर्यंत हा जी आर आलेला नाही आणि येथे दोन दिवसामध्ये हा जी आर येणे अपेक्षित आहे असं वरिष्ठ अधिकाऱ्याकडून माहिती मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, जसा जी आर येईल डिसेंबरचा हप्ता वितरणाचा तो आपणास तात्काळ कळवला जाईल आणि आपल्या चॅनलवर लगेच या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली असेल. त्यानुसार मित्रांनो बरेच जण विचारत आहे की आमचा डिसेंबरचा पगार किंवा पेन्शन आम्हाला वेळेत मिळणार का? तर मित्रांनो असे सांगण्यात येत आहे की डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो लाभार्थ्यांच्या खात्यावर वेळेत मिळणार आहे. परंतु आपल्याला माहित आहे की नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना अनेक अडचणी आलेल्या होत्या. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होत असताना तब्बल वीस दिवस निघून गेले महिन्याचे, तरी हप्ता जमा झालेला नाही. म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता वितरणात अनेक अडचणी आल्या. अनेक जे निराधार बांधव आहेत तर त्यांना नोव्हेंबरचा हप्ता अजूनही मिळालेला नाही. आणि याचं प्रमुख कारण असं होतं की जो काही निधी या हप्त्यासाठी अपेक्षित होता तो तो शासनाकडे उपलब्ध नसल्यामुळे जेवढा निधी होता तेवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की अनेक निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव आहे तर त्यांना नोव्हेंबरचा हप्ता अजून मिळू शकलेला नाही, त्यामुळे त्यांची सुद्धा एक अडचण आलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचे जे काही वाढीव अनुदान होतं एक हजार रुपये दर महिना वाढीव, तर ते सुद्धा वाढीव अनुदान त्यांना मिळू शकलेलं नाही. काही लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळालेले आहे तर काहींना मात्र पात्र असूनही पंधराशे रुपयेच मिळालेले आहे. त्यामुळे त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे एक एक हजार रुपये मिळालेले नाही, तर ते वाढीव अनुदान नेमकं आता डिसेंबर सोबत मिळणार, तर अशा प्रकारची माहिती सुद्धा आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो होऊ शकते की आता लवकरच आपल्या खात्यावर हा हप्ता जमा होणार आणि वेळेत जमा होणार असल्याचंही अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, आपल्या खात्यावर जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होऊ शकणार आहे. परंतु मित्रांनो बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे, जी काही डीबीटीचं पोर्टल आहे तर त्याच्यावर आधार ऑथेंटिफिकेशन असेल, ई के वाय सीचे इश्यू असेल तर ते त्यांनी पूर्ण केलेले नाही. त्यामुळे बऱ्याच दिव्यांग बांधवांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकत नाही. आणि या संदर्भात अनेक दिव्यांग बांधव हे तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तहसील कार्यालयातील कर्मचारी त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, त्यांचा अपडेट करून देत नाही आणि त्यांना त्रास देतात. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर एखाद्या तहसील कार्यालयातील कर्मचारी अशा प्रकारचे आपल्याला वागणूक देत असेल तर आपण जे काही तहसील कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी आहे ज्यांना तहसीलदार म्हटलं जाते तर त्यांना डायरेक्ट जाऊन भेटा आणि तुमचं म्हणणं काय आहे ते, ते त्या ठिकाणी त्यांना समजून द्या. म्हणजे की तुम्ही दिव्यांग आहे, अपंग आहे, तुमच्याकडे U D I D certificate आहे, तरी पण तुम्हाला जर हप्ता भेटत नसेल आणि संबंधित कर्मचारी तुमचं म्हणणं ऐकून घेत नसेल, तुमची माहिती वेबसाईटवर अपडेट करून देत नसेल तर तिथले जे काही सक्षम अधिकारी आहेत, तहसीलदार आहे, तर ते निश्चित तुमचं म्हणणं ऐकून घेतील आणि तुमची माहिती वेबसाईटवर अपडेट करण्यासंदर्भात संबंधित कर्मचाऱ्याला आदेश देतील. आणि हे करणं मित्रांनो गरजेचं आहे, तरच जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना वाढीव अनुदान मिळू शकेल, अन्यथा वाढीव अनुदान मिळू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आता हे काम तात्काळ करायचं आहे. हे जर काम केलं नाही तर आपल्याला वाढीव अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.